नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Vartaman Manthan या चॅनलवरती. muhammad Yunus यांचे अत्यंत जवळचे असलेले महफूज आलम याने अलीकडेच एक नकाशा सोशल मीडियावरती शेअर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी बांगलादेशाच्या नकाशामध्ये भारताचे अनेक भाग दाखवले आहेत. भारताने याबाबत ठाम भूमिका घेतली आहे आणि स्पष्टपणे सांगितले आहे की अशा प्रकारच्या नकाशाचा भारत कधीही स्वीकार करणार नाही. तुमच्या मनात प्रश्न येऊ शकतो की हा महफूज आलम कोण आहे आणि हा एवढा चर्चेत का आहे? सर्व उलगडून सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. महफूज आलम याने अलीकडेच सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे, ज्यामध्ये त्याने ग्रेटर बांगलादेश नावाचा नकाशा शेअर केला आहे. या नकाशात उत्तर पूर्व भारताचे काही भाग आणि सिलिगुडी कॉरिडॉर दाखवले गेले आहेत, ज्यामुळे उत्तर पूर्व भारताचा इतर भारताशी संपर्क तुटतो असे चित्रण करण्यात आले. या नकाशात पश्चिम बंगालच्या काही भागांनाही बांगलादेशचा भाग दाखवले गेले आहे. हा नकाशा अत्यंत चिंताजनक असून बांगलादेशामधील प्रसिद्ध एन जी ओ बांगलादेश वॉच यांनी देखील यावर टीका केली आहे. महफूज आलम हा muhammad Yunus यांचा विशेष समर्थक आहे आणि सध्या सध्याच्या इंटरिम सरकारचा सल्लागार आहे. त्याने जाहीरपणे म्हटले आहे की बांगलादेशाने भारताचे काही भाग कब्जा करणे आवश्यक आहे. तसेच बांगलादेशला आक्रमक देश बनण्याची गरज असल्याचे विधानही त्याने केले आहे. आलम हा साधा व्यक्ती नसून बांगलादेश सरकारच्या उच्च पातळीवर काम करणारा सल्लागार आहे. अमेरिकेतील बिल क्लिंटन आणि जो बायडन यांनी देखील त्याचे स्वागत केले होते. आपल्याला आठवत असेल, जेव्हा muhammad Yunus यांचे भव्य स्वागत झाले होते, बायडन यांनी त्यांचे स्वागत खूप चांगल्या पद्धतीने केले. त्यावेळी muhammad Yunus यांनी स्टेजवर आलम आणि इतर लोकांना आमंत्रित केले होते. बिल क्लिंटन यांनी सांगितले होते की आणि बिल क्लिंटन यांना सांगितले होते की बांगलादेशमध्ये जो बदल झाला आहे तो सहज झालेला नाही, त्यामागे खूप मेहनत, अनेक वर्षाचे कष्ट आणि तपस्या आहे. या लोकांनी बांगलादेशमध्ये मोठा बदल घडवला आहे. ह्या गोष्टीसाठीचा पुरावा म्हणून आपण हा व्हिडिओ पाहू शकता.
And he is uh, known as to be the brain <laughs> behind the whole revolution. So <laughs> he denies it repeatedly. He said, not me, many others. But that's how he is recognized, that uh, he's the brain behind the whole thing. It's amazing, meticulously designed thing. It's not just suddenly came, it's not like that. Very well designed. Even the leadership pattern, people don't know who the leaders. So you can't catch one and say, okay, it's over. It's not over. So it's completely diverse. When they speak, the language is something inspire any young person anywhere, any person anywhere in the world. This is, these are the guys. Let's give them a big applause.
So this, this is the Bangladesh. They are the one creating the new version of Bangladesh.
महफूज आलम याची पोस्ट व्हायरल झाल्यानंतर त्याने काही तासातच ती पोस्ट डिलीट केली, पण भारत सरकारने यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यावेळी त्याला समजले की ज्या देशाला तोडायची योजना तो करत आहे तो देश बांगलादेशाच्या कित्येक पट जास्त सामर्थ्यवान आहे. सध्या भारत भारत बांगलादेशाची अत्यंत संयमाने आणि दयाळूपणाने वागत आहे, पण जर भारताची धोरणे बदलली तर बांगलादेश त्याचा सामना करू शकणार नाही. त्यामुळे ही पोस्ट लवकरच काढली गेली. बांगलादेशाच्या सध्याच्या नेतृत्वामुळे भारत बांगलादेश संबंधामध्ये तणाव वाढू शकतो. भारताची धोरणे अधिक कठोर झाली तर बांगलादेशासाठी परिस्थिती आव्हानात्मक होऊ शकते. भारत हा शांतिप्रिय शेजारी राहण्यास इच्छुक आहे, परंतु अशा प्रकारच्या विचारसरणीमुळे भारताला कठोर भूमिका घ्यावी लागू शकते. बांगलादेशमध्ये अद्याप काही सुज्ञ नेते आहेत ज्यांना हे कळते की अशा कृतीमुळे दोन्ही देशांच्या हितावर परिणाम होईल. तुमच्या मते मला ह्या व्हिडिओबद्दलची तुमची मते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.